अवघड आहे. नवीन बैल, नवीन मालक, नवीन सुट्टी मेकर. सुटला 51 सुटला या मैदानातला आणि 10 तासानं 10 गाड्या पळायला लागल्या. त्यातला एक बाद झाला. 9 जण नसीब आजमावतायत गटासाठी. पहिल्या फेरीतला पहिला गट पास कोण होतोय? हा 51 पळतोय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. एक बैल कमी पडला परंतु थांबला नाही ड्रायव्हर. त्यानं जो पळतो त्याला न्याट लावलं आणि त्याला निकालात वाढवला आणि निकाल घेतला. बैल
घ्या 52 लावून घ्या. एक वरती चिम्या फॅन्स क्लब साखरवाडी सोनू सेठ यांचा कन्हैया आणि अलीम पठाण अरबाज ड्रायव्हर सलाबतपूर यांचा महिबिया. 2 वरती आई साहेब श्राव्या खलाटे ईशाली शिंदे लाठे बारामती.
अय मधनं येणार काय?
3 वरती.
ऑलिम्पिकला पळताय का आपण?